लोणार तालुक्यातील बीबी मंडळाच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान समाधान शिबिर तहसीलदार भूषण पाटील, उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. या शिबिरात विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली, तर विविध महत्त्वाचे दाखले आणि प्रमाणपत्राचे वाटपही यावेळी करण्यात आले. यावेळी बीबी महसूल मंडळातील सर्व गावांचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच विविध विभागांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ देखील उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी. 6 ऑगस्टला दुपारच्या सुमारास पिंपळगाव कुडा तालुक्यातील सिंदखेडराजा येथे अवैधरित्या रेती वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती प्रशासनाला मिळाली. या माहितीच्या आधारावर तातडीने कारवाई करत एक खाजगी वाहनाच्या मदतीने अधिकारी घटनास्थळी पोहोचले. तर या कारवाईच्या दरम्यान 3 ट्रॅक्टर जप्त करण्यात आले असून ही सर्व वाहने पुढील कार्यवाहीसाठी किनगाव राजा पोलीस स्थानकात पाठवण्यात आली. तरीही ही महत्त्वपूर्ण कार्यवाही तहसीलदार अजित दिवटे, नायब तहसीलदार प्रवीण वराडे, ग्राम महसूल अधिकारी मोगल यांच्यासह इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी. भंडारा जिल्ह्यात परिषद सभागृहात शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना AISF म्हणजेच ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनच्या शिष्टमंडळाने प्रश्नाच्या भडीमारात अक्षरशः निरुत्तर केले. 18,000 शाळा राज्यात बंद का करताय असा थेट सवाल शिष्टमंडळाने विचारताच मंत्री भुसे सारवासारव करत शाळांची यादीच मागू लागले. संविधानाची कलम 21अ अंतर्गत प्रत्येक मुलाला शिक्षणाचा मूलभूत हक्क आहे, मात्र शाळा बंद करून तो हक्क धोक्यात घालणारे निर्णय शासन घेतोय असा आरोप AISF यांनी केलाय. यावेळी विद्यार्थ्यांसाठी शाळांमध्ये प्रयोगशाळा, खेळांचे साहित्य, दर्जेदार जेवण, शिक्षकांची भरती आणि बस सेवा देण्याची मागणी संघटनेने केली. शिष्टमंडळात राज्याध्यक्ष वैभव चोपकर, दीपक पुंडे, तेजस्विनी महाकाळकर यांच्यासह अनेक विद्यार्थी सहभागी होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हंसराज रामटेके यांनी. कन्नड तालुक्यातील अंजना नदीच्या काठावर वसलेल्या सारोळा येथील स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य अश्वरूढ पुतळ्याचं लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषेमध्ये उपस्थित राहून सुंदर गीताचं सादरीकरण केले. आमदार संजना जाधव यांच्यासह परिसरातील नागरिक, सरपंच, उपसरपंच आणि शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
भारी.
सिंदखेड राजा तालुक्यातील जांभोरा येथील नदीवरील पुलाची उंची कमी असल्यामुळे साधारण पावसात सुद्धा पुलावरून पाणी जात आहे. त्यामुळे नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. त्यामुळे या पुलाची उंची वाढवण्याची मागणी जांभोरा येथील नागरिक करत आहेत. एखादी जीवितहानी झाल्यानंतर सरकारला जाग येणार का, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमधून उपस्थित होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
बंद पडली, बंद पडली. ओके,
6 ऑगस्टला दुपारच्या सुमारास सिंदखेड राजा तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. त्यामुळे नदी, नाले आणि ओढ्यांना प्रचंड पूर आलाय. या पावसामुळे शेतकऱ्यांची तारांबळ तर उडालीच, पण हिवरखेडा पूर्णा नदी येथील शेतकरी शरद काशीनाथ नागरे यांच्या शेतात चरत असलेला बैल या पावसामुळे आलेल्या पुरात वाहून गेला. 3 तासांनी निमगाव वायाळ या भागात मृत अवस्थेत सापडले. या खिल्लारी बैल जोडीची किंमत अंदाजे 1.5 लाख असून या शेतकऱ्याने टाहो फोडलाय. ही घटना घडल्यानंतर प्रशासनाला माहिती देण्यात आली असता प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी जाऊन उपस्थित तहसीलदार Divate, veterinary doctor Sahil Deshmukh, police Patil Gajanan Phuke तसेच गावातील शेतकऱ्यांच्या उपस्थितीत पंचनामा केला. तर या शेतकऱ्यांना राज्य सरकारने तत्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकरी योद्धा कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष बालाजी सोसे यांनी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव आणि बाबासाहेब कुटे यांनी.
आपण पाहू शकता की अवघ्या 10-15 मिनिटापूर्वी या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि हे पाहू शकता की नाल्याला नदीचं स्वरूप आलेलं आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचं बरंचसं नुकसान झालं, त्यामुळं प्रशासनानं या ठिकाणी त्वरित येऊन पंचनामे करावे व शेतकऱ्याचे जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानातून शेतकऱ्याला अनुदान देण्यात यावं, शेतकऱ्याचे नुकसान भरपाई ही शासनाकडून करावी आणि शासनाने येऊन याचे पंचनामे करून शेतकऱ्याला न्याय देण्याची प्रक्रिया करावी.
गडचिरोली आरमोरी महामार्गावरील साखरा गावाजवळ आज पहाटेच्या सुमारास एक हृदयद्रावक घटना घडली. मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या 7 अल्पवयीन मुलांना भरधाव वेगाने येणाऱ्या टिप्परने चिरडले. या भीषण अपघातात 4 मुलांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी तर 2 जण किरकोळ जखमी झालेत. सर्व मुले गडचिरोलीमधील काटली येथील रहिवासी आहेत. तर सकाळी 4:30च्या सुमारास ते रस्त्याच्या कडेला पायी चालत असताना गडचिरोलीवरून आरमोरीच्या दिशेने येणाऱ्या टिप्परने त्यांना जोरदार धडक दिली. अपघातानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. टिप्पर चालक घटनास्थळावरून पसार झाला असून पोलिसांनी चालकासह वाहनाचा शोध घेतला आहे. या प्रकरणी पंचनामा करून पुढील तपास सुरू आहे. तर या भीषण अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली असून संतप्त नागरिकांनी प्रशासनाकडून तातडीने कठोर कार्यवाहीची मागणी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राज अनिल पोचमल्लीवार यांनी. भंडारा जिल्ह्यातील 140 थॅलेसेमियाग्रस्त रुग्णांना जिल्हा सामान्य रुग्णालयात आवश्यक सुविधा नसल्यामुळे मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागतंय. या रुग्णांना दर 15 दिवसांनी रक्त संक्रमणाची गरज भासते. मात्र स्वतंत्र कक्ष नसल्याने त्यांना इतर रुग्णासोबतच उपचार घ्यावे लागतात. लांजेवार हॉस्पिटलमध्ये मोफत सेवा सुरू असली तरी निधीअभावी ती सेवा अडचणीत आली. जीवनज्योती थॅलेसेमिया सिकल सेल संस्थेच्या वतीने मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांना निवेदन देऊन स्वतंत्र डे केअर सेंटर, सुरक्षित रक्त, मोफत औषधे, तज्ज्ञ डॉक्टर, वैद्यकीय चाचण्या आणि दिव्यांग सवलतीची मागणी करण्यात आली. शासनाने त्वरित निर्णय घ्यावा अशी अपेक्षा रुग्ण आणि त्याच्या नातेवाईकांनी व्यक्त केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हंसराज रामटेक यांनी. कलाकाराला कोणती सीमा नसती हेच खरंय, याचीच प्रचिती वाशिम जिल्ह्यात आली. एक कलाकार रस्त्याच्या कडेला बसून स्वतःमध्ये अंगभूत असलेल्या कलेला वाव देत एकतारी वादन वाजवत होता. त्याच्या या कलेमुळे विभागातील नागरिक आकर्षित होत होते. तर आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांच्या नजरेस हा कलाकार पडला आणि त्याच्या वादनाने आमच्या प्रतिनिधींना देखील भुरळ घातली. या कलावंताचे हे वादन कौशल्य अत्यंत सटीक स्वरूपाचे असून खरंच त्याच्या या कलेमुळे समाजात वाव मिळण्याची जबाबदारी आपल्यासारख्या सुरक्षित जनतेची आहे. अशा या हरहुन्नरी कलाकाराची दखल न्यूज मराठी वाहिनीने घेतली असून या दैवी शक्ती लाभलेल्या अलौकिक कलावंताला न्यूज मराठी 24x7चा मानाचा मुजरा. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर प्रसाद यांनी. मुंडगाव येथील सामाजिक कार्यकर्ते दीपक मुंडोकर यांची भारतीय जनता पक्षाच्या OBC तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मुंडोकर यांची ही नियुक्ती पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने त्याच्या कार्यक्षमता, सामाजिक योगदान आणि स्थानिक परिस्थितीचा विचार करून करण्यात आली. मुंडोकार हे राजकीय आणि सामाजिक कामात सक्रिय असल्याने स्थानिक पातळीवर त्यांनी जनतेच्या विविध प्रश्नावर भूमिका घेतल्या आहेत. तर या नियुक्तीनंतर त्यांचे तालुक्यात सर्वत्र कौतुक होत आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विशाल गवई यांनी. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार बीड जिल्ह्यात 2 दिवसीय दौऱ्यांसाठी दाखल झाले असून बीड जिल्ह्याच्या विकास कामाचा आढावा घेण्यासाठी अजितदादांचा हा दौरा होत आहे. जसा बारामतीचा विकास झाला तसाच बीड जिल्ह्याचा व्हावा अशी अपेक्षा बीड जिल्ह्यातील नागरिक करत आहेत. दरम्यान अजित पवार दौऱ्यावर आल्यानंतर त्यांनी पतसंस्थेने बुडवलेल्या ठेवीदारांना प्राधान्याने बोलावले, त्यांच्याशी चर्चा केली. तर दौऱ्यादरम्यान अन्यही प्रशासकीय कामाचा आढावा अजित पवार घेत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत आणि आज ते बीडमध्ये दाखल झाल्यानंतर आज मुक्कामी ते असणार आहेत. उद्याचा पूर्ण दिवस हा त्यांचा बीड जिल्ह्याच्या विविध कामांच्या दौऱ्याच्या निमित्तानं असणार आहे. बीडमध्ये सकाळी उद्या 2 लक्ष वृक्ष लागवडीचा जो संकल्प आहे तो याच भव्य दिव्य अशा या पेंडॉलमधनं होणार आहे. वॉटरप्रूफ असा पेंडॉल या ठिकाणी उभारण्यात आला आहे. त्याचबरोबर ऊसतोड मजुरांच्या आरोग्याचं जे शिबिर आहे ते शिबिर देखील या ठिकाणी होणार आहे. आणि एकूणच बीडचं आता वातावरण अजितदादांच्या स्वागतासाठी पाहायला मिळालं आहे. विविध त्यांचे जे पदाधिकारी असतील, त्यांचे जे कार्यकर्ते असतील ते बॅनरवर आपलं फोटो फ्लॅश करून अजितदादांचं स्वागत देखील करत आहेत. पण तो त्याचबरोबर जो अजितदादांचा महत्त्वाचा जो हा दौरा असणार आहे याच्यामध्ये राजकीय जर भाष्य करायचं झालं तर उद्या होणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत त्या अनुषंगाने सुद्धा दादा काही पायाभरणी करतील असे सुद्धा संकेत काही ग्रामीण भागातील जुन्या जाणकारांच्या कडून येत असले तरी मात्र अजितदादा मुक्कामी आहेत. पूर्वी काका मुक्कामी असायचे, काहीतरी बीड जिल्ह्यात घडायचं, तसंच आज दादा मुक्कामी आहेत. आज बँकांच्या प्रामुख्याने ठेवी ज्या अडकलेल्या आहेत त्याच्या संदर्भात देखील दादा आता मीटिंग जिल्हाधिकारी कार्यालयात घेत आहेत. त्याचबरोबर विविध कार्यकर्त्यांशी ते बोलणार आहेत आणि प्रशासकीय दौरा देखील असणार आहे. एकूणच दादांचा हा दौरा बीड जिल्ह्यासाठी विशेष म्हणून पाहिला जातोय आणि हा या दौऱ्याकडं विकासाभिमुख दौरा असं पाहिलं जाणार आहे. मी अनिल घोरड, News Marathi 24x7 साठी बीड. फोडून टाकू.
बीड शहरात नगरपालिकेच्या माध्यमातून कोट्यावधीचा विकास कामे झाली आहेत. मात्र बीड शहरातील मुख्य बाजारपेठेतून आणि शहराच्या मध्यवर्ती असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून कारंजा रोड या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांना नाहक त्रास होतोय. नागरिकांनी वारंवार नगरपालिका आणि जिल्हा प्रशासनाला निवेदन देत मोर्चे काढले, पर्यायी गांधीगिरी मार्गाने आंदोलने केली, मात्र प्रशासनाला जाग आलेली नाही. हा रस्ता शहरातील मुख्य रहदारीचा असल्यामुळे अतिशय खराब झाला आहे. या रस्त्याची दुरुस्ती तातडीने करण्यात यावी अशीच मागणी येथील नागरिक करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
माध्यमातून अनेक वेळा सामाजिक कार्यकर्ते देखील समोर आले होते, आंदोलनं केली होती. मात्र आता दादा स्वतः तुम्ही येणार आहात तर जाता जाता या रस्त्याची दुर्दशा मात्र ती पाहू नका, त्याच्यासाठी कुठेतरी ती पूर्णपणे तिचा कायमचा बंदोबस्त करून जा अशाच मागण्या या ठिकाणी करता. काय दादा तुम्ही रोज जाताय, काय भावना आहे तुम्ही रस्त्यावर काय त्रास होतो?
हम जो ये रास्ते से हमारा रोज का आना जाना है. मैंने इसे 8 दिन पहले नगर पालिका और अजीत दादा के बारे में रैली निकाला था कि रास्ता बनाओ, तो ये रास्ता अजीत दादा आ रहे बोल के ये रास्ते को तो जो टचअप करे, लेकिन ये टचअप है तो जो एक दिन में उखड़ गया, बारिश है और उखड़ गया, लेकिन ये टचअप से काम नहीं चलेगा.
यांच्याकडे इकडे दादा.
अजीत दादा से ये विनती है हाथ जोड़ के, क्योंकि लोगों को बहुत परेशानी हो रही. ये शिवाजी महाराज चौक से लेके तो जूना बाजार, बलवीन चौक, कारंजा, मालवीय चौक, ये यहाँ तक जो रास्ता पूरा खराब हो गया. ये तो तुमको कम देखने को मिला, अंदर सिटी में अगर जाएंगे तो इससे भी खराब है, पैदल भी चल नहीं सकते. अगर बारिश का पानी जम गया, अगर पैर अंदर चलेगा तो लोग गिर जा रहे. बहुत से.
बीड शहरामध्ये रोज येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची ही प्रतिक्रिया होती की हा रस्ता किती महत्त्वाचा आहे. येणाऱ्या अनेक जाणाऱ्या लोकांना या ठिकाणी त्रास सहन करावा लागत आहे. याच्याकडे बीडचे पालकमंत्री म्हणून आदरणीय दादांनी लक्ष घालावं असं नागरिक मागणी करत आहेत. मी अनिल गोरट, News Marathi 24x7 साठी बीड. ओके.
तुळजापूर महामार्गाच्या 2 ते 3 किलोमीटर अंतरावरून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला उमरखेड तालुक्यातील बेलखेड विभागातील शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवला असून अगोदर लेखी स्वरूपात मोबदला जाहीर करा आणि मगच मोजणी करा अशी मागणी इथल्या शेतकऱ्यांनी केल्याने शक्तीपीठ महामार्गाच्या कामात अडथळा निर्माण झालाय. शेतकरी बांधवांनी शक्तीपीठ महामार्गाची माहिती देण्यासाठी आणि त्यांच्या समस्येचं निवारण करण्यासाठी MSRDCचे जिल्हा व्यवस्थापक नाईम बेग यांनी बैठक घेतली. या बैठकीत मोबदला हमी लेखी स्वरूपात दिल्यानंतरच मोजणी करू देणार अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांनी घेतली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सत्यजित कदम यांनी.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शेतकरी आणि नागरिकांना येणाऱ्या विजेच्या समस्या, स्मार्ट मीटरबाबत निर्माण झालेले संभ्रम व्यवस्था, सोलार पंप पुरवठा तसेच वारंवार होणाऱ्या डीपी बंद संदर्भात आमदार गजानन लवटे यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत आमदार गजानन लवटे यांनी शेतकऱ्यांच्या समस्या गांभीर्याने ऐकून घेतल्या आणि संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. यावेळी स्मार्ट मीटरच्या चुकीच्या वाचनाबाबत तपासणी करण्याचा आदेश देण्यात आला, तर सोलार पंप वितरणाची प्रक्रिया पारदर्शक आणि गतिमान करण्यावर भर देण्यात आलाय. नागरिकांना आवश्यक तेथे स्मार्ट मीटर द्या, स्वतःहून जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवू नका. डीपी बंदच्या तक्रारीवर तातडीने कार्यवाही करून सातत्यपूर्ण वीज पुरवठा सुनिश्चित करण्याचा आदेशही या बैठकीत देण्यात आले. या बैठकीमुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत असून त्यांना आपले प्रश्न थेट आमदारांपर्यंत आणि महावितरण अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची संधी मिळाली. या बैठकीला अंजनगाव सुर्जी येथील तहसीलदार, शिवसेना युवा सेने आजी माजी पदाधिकारी, महावितरणाचे अधिकारी, कृषी विभाग तसेच स्थानिक शेतकरी आणि तालुक्यातील नागरिक उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी. महसूल सप्ताहानिमित्त अंजनगाव सुर्जी येथे शिबिराचे आयोजन दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन भाऊ लवटे तसेच अंजनगाव सुर्जीचे तहसीलदार पुष्पा सोळंके यांच्या प्रमुख उपस्थितीत महसूल सप्ताहानिमित्ताने तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना धनादेशाचं वाटप करण्यात आले. तसेच TBT अनुदान वाटप, वृक्षारोपण असे विविध कार्यक्रम पार पडले. तर या कार्यक्रमासाठी तालुका कृषी अधिकारी वसूरकर, तहसीलदार कार्यालयातील नायब तहसीलदार बम नोटे विजय भागवत, पुरवठा निरीक्षक अधिकारी रामा घरे तसेच तालुक्यातील लोकप्रतिनिधी आणि प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी. आर्णी नजीक असलेल्या उमरी इजारा येथील एका 35 वर्षीय तरुणाला विजेचा धक्का लागून मृत्यू झालाय. देवीदास तुकाराम राठोड असे मृत तरुणाचे नाव असून सायंकाळी कोंबड्या कोंडत असताना घरातील कूलरचा विद्युत धक्का लागून तरुणाचा मृत्यू झालाय. मृत तरुणाच्या पश्चात आई वडील, भाऊ, पत्नी आणि 2 मुलं असा परिवार असून या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे नागपूर येथे आगळा वेगळा मोर्चेचे आयोजन करण्यात आले आहे. तर चिकन दुकानदाराच्या मागण्या, मोकाट जनावरे आणि श्वानाचा होणारा त्रास अशा मागण्यांसाठी महानगरपालिका लक्ष्मीनगर झोन येथे मनसेने अधिकाऱ्यांच्या टेबलावर कोंबड्या सोडून हे आंदोलन केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
नाही.
मुर्दाबाद, एनएमसी प्रशासन मुर्दाबाद, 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 एनएमसी प्रशासन मुर्दाबाद.
चौधरी साहेब, आम्ही आणि आमच्या भावना लक्षात घ्या तुम्ही, भावना तिथल्या जनतेच्या,
आणि साहेब,
थांबा 2 मिनिटं राहू दे.
सगळे करदाते नागरिक आहेत
कारवाई नाही,
तुम्हाला देतो मी.
ते.
त्याच्यावरती अंतिम म्हणजे अंकुश लावायला पाहिजे तुम्ही शेवटपर्यंत.
तुम्ही हे केलं पाहिजे. हे आम्हाला चांगलं नाही वाटत आहे. हे असे विचित्र आज लोक त्रास सहन करतायत. मग सगळे तुमच्या कॉर्पोरेशनचे जे लोक आहेत ते सगळे
आणि एका तिथल्या शहरातल्या युवकाचा,
आयुक्त इथे
सगळ्यांना माहिती आहे.
महिलेचा जीव गेला, किती शोकांतिका आहे.
मग
तिथे कुत्रे जे असतात, कुत्रे लोकांना चावतात,
40-40, 50-50 तिथे कुत्रे आहेत त्या मटन मार्केट, चिकन मार्केटमुळे.
त्याला जबाबदार कोणता?
ते रात्र पाळीचे जे नोकरी करून येणारे लोक आहेत त्यांच्या मागे धावतात.
लहान मुलांना चावते, हा वयोवृद्ध फिरायला जाते त्यांना चावते. मग याच्याकडे तुमचं लक्षच नाही, प्रशासनाचं कुठेच लक्ष नाही आहे.
कधी कधी सुधारणार आहे आपलं?
याच्यावरती शेवटचा अंकुश लागायला पाहिजे शेवटपर्यंत.
म्हणजे आम्ही तीन तीनदा चार चारदा आल्यानंतर सुद्धा हे नाही.
आता यानंतर आम्ही इथे चिकन मटन मार्केट उघडणार साहेब, तुमच्या झोनमध्ये.
नाही तर आम्ही इथे इथे उघडू, इथे नागरिकांना इथे आम्ही स्वतः आमच्या हातात टाकून देऊ.
मग सर असं कोणी कुठे मार्केट उघडू शकतं तर मग उद्यापासून आम्ही इथे मार्केट सुरू करतो ना सर.
शोकांतिका आहे ना.
हे सुंदर परिसर आहे, इथे सावलीत बसतो आम्ही उद्या या कोंबड्या घेऊन.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय ठाकरे यांचा.
या निवेदन घ्या, साहेबांना निवेदन द्या.
असं आहे सर.
या भाऊ, या इकडनं, या या इकडनं लेडीज मंडळी या, या या इकडनं या सगळेजण या ना इकडनं, या इकडनं, या तिकडनं, या या दादा हात लावा इकडनं, या इकडे, या इकडनं, या इकडे, इकडनं.
नागपूर येथे गिट्टी खदान पोलीस स्टेशन अंतर्गत चोरी झालेल्या 54 मोबाईलचा तपास पोलीस उपआयुक्त नित्यानंद झा सह पोलीस आयुक्त सुनीता मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला असून मोबाईलचा शोध बालाघाट, नागपूर, रिवा, वेस्ट बंगाल, मालादास, सावनेर, कामठी, गोंदिया, भंडारा या भागातून घेण्यात आला असून एकूण 10,56,500 रुपये किमतीचे मोबाईल जप्त करण्यात आले. हे सर्व मोबाईल त्या त्या मोबाईल धारकांना परत देण्यात आले आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
यामध्ये जे सामान्य नागरिक होते ते सामान्य नागरिकांचे जे मोबाईल होते ते काही बाजारामधून हरवलेले होते, काही ते प्रवासादरम्यान त्यांच्या हरवलेले होते, तसेच काही मोबाईल चोरीस गेलेले होते. तर सदरचे जे मोबाईल आहेत आम्ही टेक्निकल ॲनालिसिस करून माननीय CP sir Ravindra Kumar Singhal sir, joint CP माननीय Ravindra Chandra Reddy sir, north region Shri Dabhade sir, हमारे जोन के DCP Nityanand Jha sir, ACP Sadar madam यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला टेक्निकल असिस्टंट फार प्रमाणात मिळालं. त्यांनी जे आम्हाला गायडन्स दिलेले होते किंवा जे गायडन्स दिले की हे मोबाईल कसे हस्तगत करायचे, त्या अनुषंगाने आमच्या टीममधले PI Pande जे क्राईम PI आहेत गिट्टीखदान पोलीस स्टेशन, त्यासोबतच शाहू म्हणून कर्मचारी आहे, head constable Shahu, head constable Gaibi यांच्या ह्या टीम तयार करून आम्ही हे जे मोबाईल आहेत हे परराज्यातून पण आणलेले आहेत, काही या ठिकाणी पण मिळाले आहेत आपल्याला. आणि आम्हाला फार आनंद झाला की यामध्ये आज आम्ही 60 मोबाईल जे आहेत ते सामान्य नागरिकांना देऊ शकलेलो आहे. आणि आणखीनही भरपूर मोबाईल जे आहेत ते ट्रॅकवर आहेत, ते पण आम्ही येणाऱ्या आगामी काळामध्ये देत आहोत. आवश्यक गरज होती आणि बऱ्याच दिवसापासून, आणि मोबाईल आजकाल प्रत्येक माणसाशी जुडला गेलेला आहे आणि काही भावना पण असतात. काही जणांना त्यांच्या म्हणजे नातेवाईकांनी प्रेझेंट दिलेला असतो किंवा काही जे मुलं होती त्यांना त्यांच्या आईवडिलांनी प्रेझेंट दिलेला होता, त्याप्रती त्यांची एक प्रकारची फार मोठी भावना होती. तर आम्ही त्यांना ते मोबाईल परत देण्यात यशस्वी ठरलेलो आहे. धन्यवाद.
भोकरदन शहरातील माडा कॉलनी परिसरात मिरची मार्केट असल्यामुळे रस्त्यावर जागोजागी मिरची पडल्याने ठसका उठून लहान मुले, महिला, वृद्ध नागरिकांना याचा त्रास होऊन आजारी पडत असल्यामुळे रहिवाशांनी येथील मिरची मार्केट तात्काळ दुसरीकडे हलवण्याची मागणी परिसरातील भोकरदन नगर परिषद मुख्य अधिकारी गजानन तायडे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमल किशोर जोगदंडे यांनी.
रहदारीला होणारा त्रास मिरची मार्केटमुळे जास्तीत जास्त लहान मुलांना, वयोवृद्ध स्त्रिया असतील, वयोवृद्ध लोक असतील आणि विद्यार्थी, न्यू हायस्कूलच्या मार्गावरतीच हे मिरची मार्केट आहे. बरं, मिरची मार्केट आहे तर ठीक आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते चालवावं, पण हे मध्येच रस्त्याच्या मध्ये मिरच्या ज्या सांडलेल्या असतात तर त्याच्या स्वच्छता पण केली जात नाही. पर्यायानं हे मिरचीची, हिरव्या मिरचीची बारीक झाल्याच्या नंतर पूड तयार होते आणि ह्या ज्या गाड्या आहेत, वाहनं, तर हे खूप स्पीडनं नेतात. यामुळं आपल्या विद्यार्थ्यांना पण त्रास होतो आणि ट्रॅफिक पर्यायानं जाम होते. तर हे तात्काळ थांबलं पाहिजे आणि यांना एखादा पर्यायी रस्ता किंवा मग हे मार्केटच हललं पाहिजे, दुसरीकडे हललं पाहिजे, बस एवढंच सांगेल मी. अजून काही?
मी संगीता प्रकाश कुसे, राहणार भोकरदन, श्रीकृष्ण नगर, न्यू हायस्कूल परिसर. इथे मिरची मार्केट हलवण्याबाबत आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो. महिला वगैरे आणि जेंट्स आमच्या सोबत आहे. आम्हाला खूप त्रास होतोय आणि वारंवार आम्ही आजारी पडून सुद्धा आम्हाला लहान मुलांना त्रास होतोय, खोकल्याचा, सर्दीचा, ढास बसल्यासारखी होते. आणि आम्हाला पहिली गोष्ट तर मिरची मार्केटमध्ये ड्रायव्हर लोक दादागिरी करतात, महिला एकटी येऊ शकत नाही पायी आणि टू व्हीलरवर सुद्धा आम्हाला रस्ता देत नाही आणि दादागिरी करतात, सांगतात की बुवा तुमच्या काय बापाचा रस्ता आहे का, तुमचा तुम्ही रस्ता विकत घेतला का, अशी दादागिरी करून सुद्धा ते आम्हाला ऐकत नाहीये, आम्हाला धाक दाखवतात. आणि मेन गोष्ट म्हणजे ते तिथे बसून दारू सुद्धा पितात आणि बाथरूमला गाडीच्या बाजूला जाऊन उभे राहतात आणि आम्ही महिलांनी बाहेर सुद्धा निघणं आमचं टाळतोय, कारण आम्ही 2 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत आम्ही बाहेर येऊ शकत नाही. आम्हाला खूप त्रास होतोय. आम्ही वारंवार यांना निवेदन दिलेलं आहे आणि आता हे निवेदन पोलीस स्टेशनला, एक नगरपालिकेला आम्ही निवेदन दिलेलं आहे. यांनी तात्काळ आमची तक्रारीचे नोंद घेऊन आम्हाला काहीतरी न्याय द्यावा, कारण आम्ही सतत 3 वर्षापासून चकरा मारतोय, पण आमच्या याला मान्यता अजून दिलेली नाहीये.
तुमची आता भूमिका काय असणार आहे?
आम्ही आता 2 दिवसाची यांना टायमिंग दिलेला आहे. आम्ही आता 2 दिवस यांनी नाही दिलं तर सोमवारी आम्ही क्रूर आंदोलन आम्ही छेडणार आहे. उद्या जर काही भविष्यात काही झालं, हाणामारी किंवा काही झाली फोडातोडी, याचं शासन जिम्मेदार राहणार, आम्ही जिम्मेदार राहणार नाही. आमच्यावर कोणतीही कंप्लेंट करू देणार नाही.
या, ईश्वर भाऊ. अरे बोला ना.
International human rights ambassador organisation नागपूरद्वारे विशेष सामाजिक सेवा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये अनाथ आश्रमाच्या मुलांना खेळायचं साहित्य वितरण केलं असून या कार्यक्रमाचा उद्देश मुलांचा शारीरिक आणि मानसिक विकास व्हावा, त्यासाठी त्यांनी स्वस्थ आनंदी जीवन जगण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शहर अध्यक्ष मजहर खान, विकास बागुल, इम्रान कुरेशी, साहिल अली, निखिल कुंठे हे देखील मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
हम लोग आज नागपुर शहर की 1922 की संस्था है ये और बहुत बड़ा इनका काम है, बहुत सारे स्टूडेंट हैं और बहुत बड़ी सेवा सब लोग यहाँ करते हैं। हम लोग international human rights organisation ambassador से आए हैं। मैं उसका शहर अध्यक्ष हूँ। हमारे साथ में इमरान कुरैशी जी, साहिल जी, निखिल जी कुंटे, विकास बागुल जी, हम लोग सब साथ में यहाँ पे स्पोर्ट्स की किट बांटने आए हैं और हम लोगों ने बच्चों से मिला, बच्चों का काम, बच्चों का देखा, बच्चों का यहाँ पे बहुत अच्छा इंतज़ाम है, रहने की सुविधा है, खाने की सुविधा है और मेरे हिसाब से तो नागपुर शहर के सभी समाज सेवक ने यहाँ आना चाहिए और यहाँ योगदान करना चाहिए, क्योंकि ये इतनी पुरानी संस्था और इतनी बड़ी संस्था है और इतनी बड़ी सेवा ये लोग दे रहे हैं हमारे युवा पीढ़ी को, तो इनकी सराहना करना चाहिए और इनका साथ देना चाहिए। धन्यवाद।
यहाँ
सर का भी।
पे अनाथ विद्यार्थी गृह मंडल जो लकड़गंज में स्थित है, यहाँ पे ह्यूमन राइट्स के जो अधिकारी आए हैं और उन्होंने हमारे जो बच्चे हैं जो बाहर से नागपुर के रूरल एरिया से सब आए हुए हैं, उनके लिए स्पोर्ट्स साहित्य दिया, उसके लिए मैं इनका सभी का आभार मानता हूँ। धन्यवाद।
धन्यवाद।
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.